एक पाटी पूर्ण भरलेले आहेत आणि जिवंत जिवंत पापलेट मासे. नमस्कार मंडळी, चला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कोली बांधवांना मासेमारी हंगामा आजपासून सुरू होत आहेत. मासेमारी करायला चालले आहेत समुद्रामध्ये. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. चला आज मासेमारीचा पहिला दिवस आहे. आपण आलो आहोत खोल समुद्रामध्ये मासेमारी करायला. तर आज पापलेट मासेमारी करूया. तर तुम्ही दाखवते आपल्या सकाळचा दृश्य एकदम खूप छान आहे. अशा प्रकारे तुम्ही दाखवतो मित्रांनो, चला पाहूया. आपली बोट खोल समुद्राच्या दिशेला आले. पाहू शकता आपली बोट कशी वाऱ्यावर हलते. वारा भरपूर आहे मित्रांनो, हवामान खूप खराब आहे. चला आता इकडनं आपल्या लोकेशनला आपण आलो आहोत. इकडनं जाळी लावायला घेतली मित्रांनो. हा व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो, तुम्हाला माहीत पडेल. छान छान मासे आज तुम्हाला पाहायला भेटतील या व्हिडिओमध्ये. आता इकडनं जाळी टाकायला सुरुवात आहे आणि पहिला झेंडा पडलेला आहे आपल्या समोर दिसत आहे. आजचा पहिला दिवस आहे मासेमारीचा, पहिला दिवस पाहू शकतो तुम्ही. छान छान मासे आज भेटले पाहिजे आपल्या जालीवर, पापलेट मासे. मित्रांनो लाईक करा चॅनलला, तुम्हाला खूप खूप मासे दाखवतो जालीवरचे आणि या मासेमारी कसे केले ते पण तुम्हाला पाहायला भेटतो. शेवटचा जर आपला बाकी आहे तो आता चला सोडूया आपला दगड. आणि शेवटचा दगड सोडलेला आहे. आणि दगडाला आपण बोट ठेवण्यासाठी पाक बांधलेले आहे.
चला आता बोटीची साफसफाई करूया. चला आता आपली जाळ्या सर्व लावून झाल्या आहेत आणि दोन ते तीन तासानंतर आता झाले आपल्या उचलायला चालू करते मित्रांनो. चला आता थोडा आपण आता विश्रांती करूया. जेवल्यानंतर आपण जाला उचलते मित्रांनो. पाहू शकता आपला आपले मासेमारीचा पहिल्या दिवसाचे किती मासे भेटणार. नक्की पहा व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, तुम्हाला छान छान मासे बघायला भेटतील. चला आता आपली मासेमारी हंगामा चालू झालेला आहेत. आजचा पहिला दिवस पाहूया आपल्याला मासे चालू झाले आहेत. पॉपलेट मासा हे बघा, तुम्हाला दाखवते. पहिला जिवंत मासा आहेत. हे बघा, एक नंबर मासा मोठा आहे. एक जिवंत मासा आलेला आहे. चला आपले पुढे जाऊया. हे बघा, दाखव रे मंगेश. हे बघा चालूच पॉपलेट आपल्याला आहेत. मंगेश दाखव. अरे वा, एक नंबर दाखवतो मित्रांनो. हे बघा आपल्याला पॉपलेट आलेले आहेत. अजून तर बाकी आहेत अजून. हे बघा जिवंत पापलेट आहेत. जरा उचलाचे बाकी आहेत. नगवरे मंगेश. हे बघ,
छोटा.
हा पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला पापलेट मासे भरपूर पाहायला भेटतील आज. बाई आपल्या जालीवर आता पापलेट मासे चालू आहेत. खाली मासा पापलेट. हे बघा, पाहू शकता आपण आपल्या जालीवर पापलेट मासे चालू आहेत. हे बघा आपल्याला किती पापलेट मासे आले आहेत. एक नंबर. हे बघा आपल्याला जिवंत मासा आहे, पापलेट मासा. हे सर्व बाजूला मोठा शिंगाडा मासा आहे. दाखव रे किती आपले पापलेट मासे आहेत. हे बघा मामाने पापलेट मासे भरायला घेतले पाठीमध्ये. हे बघा आजची फिशिंगला मासे खूप छान भेटले आहेत पापलेट मासे. हे बघा आपल्याला पुढे दाखवते अजून मासे. अरे मंगेश, हे बघा हा पण जिवंत मासा आहे बघा, एक नंबर.
असे सर्व जिवंत जिवंत मासे आपले चालूच आहेत जालीवर, पापलेट मासे. एक नंबर बघा, पाहू शकता आपल्या समोर एक पाटी पूर्ण भरलेले आहेत आणि जिवंत जिवंत पापलेट मासे आपले सदा. हे बघा, आपल्या एका कोल्ड रूम मध्ये कशा प्रकारे पॅकिंग केलं, बर्फामध्ये सर्व मासे पॅकिंग येतील. चला मित्रांनो, शेवटचा जाळ आपला बाकी आहे, पाहू शकता. चला, पाहू शकतो आपण बर्फामध्ये कशा प्रकारे पॅकिंग चालू आहेत पापलेट माशांची, सर्व पॅकिंग येतील. चला आता आपला पुढे जाऊया. चला मित्रांनो, आपल्या आता खूप छान मासेमार झाली. पाहिले असेल आपल्याला पापलेट मासे कसे आपल्या जालीवर भेटले, एक नंबर एकदम भेटले. आज आपल्याला आजच्या दिवसाला दोन पाटे, म्हणजे दोन पाटे आपल्याला पापलेट मासे भेटले. दाखवतो तुम्हाला, किती मोठे मोठे आहेत. हे बघा, एक नंबर. आज काम पच्चीस झालेले आहेत मित्रांनो. चला आता सर्व झालं उतरून झाले आहेत. अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय एकविराई.